आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेनेतील फुटी नंतर मुंबईकरांचा कौल कुणाच्या बाजूने? धक्कादायक सर्वेने मोठी खळबळ. दरम्यान मुंबईतील एकूण छत्तीस मतदारसंघापैकी महायुतीकडे तेवीस तर महाविकास आघाडीकडे तेरा आमदार आहे. यातच शिवसेनेतील फुटी नंतर मुंबईतील मतदार कुणाच्या बाजूने आपला कौल देतो यावर एका सर्वेने घेतलेल्या माहितीत मुस्लिम व दलित मते महाविकास आघाडी तसेच उद्धव ठाकरेंसोबत आहेत. याचा फायदा ठाकरे गटाला होणार असून UddavThackeray यांना मुंबईतील जनतेकडून सहानुभूती दिसते, तर महायुतीकडून शिंदे गटाने सत्तेचा लाभ घेत मोठ्या प्रमाणात मतदारसंघात निधी वाटप केला, याचा फायदा शिंदे गटाला विधानसभेला होणार असे त्या सर्वेने म्हटले. इच्छुकांमध्ये अंतर्गत नाराजी आणि स्थानिक पातळीवर गुप्त संघर्ष हे मात्र महायुतीची नकारात्मक बाजू असून विधानसभा निवडणुकीला याचा फटका त्यांना बसणार असं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईकरांचा कौल माध्यमांपुढे आला. मित्रांनो, मुंबईतील छत्तीस विधानसभेच्या मतदारसंघांपैकी कोण सर्वात जास्त जागा आपल्या पारड्यात पाडण्यात यशस्वी होणार, काय वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.